वळवळ करणारे सुट्टी मेकर झेंड्यावाला सहाय्य करा. सोडा आसिफ भैया. गट क्रमांक सोळा सोडायचा आहे.
साईड निकाली पंच साईट नाही येणाऱ्याला जरा सांगा शिस्तीत या माग.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक सोळा सुटला. सोळा मध्ये तीन गाड्या पळताय. तीन गाड्या सुंदर अशी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळताय. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हरांबरोबर बैलांचा सुद्धा कसपणा पाहायला मिळतोय. सुंदर असं टाकळीकरांच्या मैदानातला गट क्रमांक सोळा पळतोय. सोळा मध्ये शाकीर तात्याचं निर्वाद वर्चस्व.
शाकीर
सुंदर अशी लढत झाली. गट क्रमांक सोळा, गट क्रमांक सोळाचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक सोळा मध्ये तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी.
सुंदर अशी गाडी पळाली, डावीला पळाला शाकीर पठाण, जाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा वजीर उजीला पळाला. हॉटेल महाराजा विकास भाऊ राठोड यांचा चेंडू.
गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी हवी पठाण शाकीर पठाण बाजी शार्ट ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला. विजय त्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या शाकीर तात्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली हबीब पठाण शाकीर पठाण बाजी शार्ट ग्रुप तळेगावकरांचा वजीर आणि त्याच्यासोबत चेंडू पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. चेंडू आणि वजीरची गाडी सुंदर अशी गाडी आणली शाकीर तात्या.